तर आज आपण मस्त अशी रव्याची चकली बनवणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी ही चकली तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने ही चकली आज आपण बनवणार आहोत. गौरी गणपती स्पेशल आज की नाही इन्स्टंट चकली बनवणार आहोत आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी अर्धा किलो रवा घेतला आहे, वजनी प्रमाण म्हटलं तर पाचशे ग्रॅम रवा घेतलेला आहे. इथं बारीक रवाच घ्यायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर जो मोठा रवा आहे ना तो मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आता जो हा रवा आहे ना तो आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. इथे दोन वाटी रवा भरलेला आहे, मोठ्या साईजची वाटी आहे, वाटीने मोजूनच घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे ना त्या वाटीने चार वाटी पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकाच वाटीचं माप ठेवायचं आहे, कुठल्याही एका भांड्याचं माप ठेवा तुम्ही. इथं चार वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता की नाही यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. अर्धा चमच्याच्या थोडंसं जास्त मीठ घातलेलं आहे मी. मिठाचा वापर थोडा कमी करायचा आहे आपल्याला, नंतर मीठ आपण घालणार आहोत. आता पाणी गरम झालेलं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि हा जो रवा आहे ना तो आपल्याला पाण्यामध्ये वैरून घ्यायचा आहे. गाठी बिलकुल नाहीत होऊ द्यायच्या. बघा इथे रवा आपल्याला छान असं यामध्ये वैरून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा, फुल गॅस केला ना तुम्ही लगेच याच्या गाठी तयार होतील. बिलकुल गाठी तयार नाहीत होऊ द्यायच्या. कंटिन्यू आपल्याला हा रवा आता हलवून घ्यायचा आहे. अगदी इन्स्टंट ही चकली बनवल्या जाते, खूप कमीत कमी साहित्यांमध्ये खूप छान ही चकली तयार होते. याला आता मी मिक्स करून घेणार आहे. बघा रवा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, बिलकुल गाठी नाहीत होऊ द्यायच्या. याला मिक्स करून घेतलंय बघा मी, गाठी नाहीत झाल्या याच्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत मी व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता की नाही आपण हे तीन ते चार मिनटं झाकून ठेवणार आहोत. गॅस बंद करून द्यायचा आहे. थोडंसं वाफवल्या जातो वाफेवरती हा. याला गॅस बंद करून एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवते. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता ना त्याच वाटीने इथं मी चार वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड तांदळाचं पीठ आणू शकता किंवा जर घरचे तांदूळ असतील तर ते दळून घेऊ शकता. कुठलाही तांदूळ वापरू शकता. इथं रेशनचा तांदूळ जरी वापरला तरीही चालेल आणि जरी तुम्ही घरी तांदूळ मिक्सरला बारीक करून गाळून घेतला ना तरीही चालेल. तर चार वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. ज्या वाटीने रवा आणि पाणी मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने तांदळाचं पीठ घेतलं आहे बघा इथे मी, बरोबर चार वाटी. आता हे पीठ मी गाळून घेते.
इथे बघा आता जो रवा आपला झालेला आहे ना तो मी आता काढून घेणार आहे एका परातीमध्ये. गरमच आहे आणखी, आपल्याला की नाही गरम गरमच पीठ मळून घ्यायचं आहे चकलीचं. आता एखादी जर रव्यामध्ये गाठ राहिली असेल ना तर ती फोडून घ्यायची आहे आपल्याला. आता की नाही त्याच कढईमध्ये एक ते दीड ग्लास मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. गॅस बारीक करून दिले आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. रव्यामध्ये एखादी जर गाठ असेल तर ती फोडून घ्यायची आहे. गरमच आहे रवा. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. इथे बघा सहा ते सात चमचे तीळ घातलेले आहेत, एक चमचा ओवा, दोन चमचे मीठ, दोन चमचे लाल तिखट, तीन चमचे धना पावडर आणि अर्धा चमचा हळद. लाल तिखट तुम्ही गरजेनुसार कमी जास्त घालू शकता आणि मीठही थोडंसं कमीच घालायचं आहे आपल्याला. आपण आधीही मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व मी आपण जे पोहे खातो की नाही त्या चमच्यानी मोजून घेतलेलं आहे. आता रव्यामध्ये की नाही आपण जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ना ते घालून घेणार आहोत. आता यामध्ये की नाही चार चमचे मी तूप गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तूप गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं तुम्ही बटरचाही वापर करू शकता किंवा तेलाचाही. मी इथं तूप घातलेलं आहे. पोहे खातो त्या चमच्याने चार चमचे तूप मी गरम करून घेतलेलं आहे, ते आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेणार आहोत आपण. रवा आणि तांदळाचे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. बघा इथे इथे बघा आपण पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही आणखी. आता जे आपण मसाले घेतले होते ना ते पिठामध्ये घालून घेणार आहोत. रवा आपला जो आहे ना त्यामध्येच आपल्याला हे तांदळाचे पीठ मळून घ्यायचं आहे. गरज लागेल तसं वरून आता पाणी घालायचं आहे. इथे बघा गरम पाणी केलेलं आहे आपण. गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे. आधी रव्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम गरमच हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. बघा खूप जास्त घट्टही नाही मळायचं आणि खूप जास्त पातळही नाही मळायचं. पीठ झाकून ठेवायचं आहे. आता इथे बघा सोऱ्या घेतलेला आहे, तेल लावून घेते मी सोऱ्याला. चकलीची जी प्लेट आहे ना त्याची खरबडीत बाजू खाली करायची, जेणेकरून चकली आपली खूप छान काटेरी तयार होते. एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता की नाही ज्यावेळेस आपण चकलीचं पीठ भरतो की नाही त्यावेळेस दाबून भरायचं आहे एकदम. आता इथे बघा आपण लगेच चकल्या करून घेणार आहोत. इथे मी गॅस ओट्यावरतीच गॅस ओटा क्लीन करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरतीच मी चकल्या करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या तुम्ही कशाही चकल्या बनवू शकता. इथे बघू शकता किती छान आपल्या ह्या चकल्या तयार होत आहेत. एकही चकली तुटत नाही आपली.
इथं मी बघा चकल्या करून घेतलेल्या आहेत. सुंदर अशा काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत बघा. एकही चकली तुटलेली नाही आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आधी बघूया तेल गरम झालं आहे की नाही ते. मस्त असं तेल गरम झालेलं आहे. आता की नाही लगेच चकल्या तळून घेऊयात. चकली तळताना की नाही फुल गॅसवरतीच चकली तळायची आहे. इथं गॅस बारीक किंवा मीडियम ठेवायचा नाही, गॅस फुलच ठेवायचा. आणि जोपर्यंत वरची बाजू कडक होत नाही ना तोपर्यंत चकलीला झाऱ्या लावायचं नाही. वरची बाजू कडक झाली की वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर करून घ्यायची आहे आपल्याला. सात ते आठ मिनटं लागतात चकली तळण्यासाठी. चकली छान तळून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही. जर चकली तुम्ही कच्ची ठेवली ना तर मऊ पडते आणि तेलकट होते. तर चकली अगदी परफेक्ट अशी तळून घ्यायची आहे आणि फुल गॅसवरतीच तळायची. चकली परफेक्ट अशी कशी तळल्या जाते हे तुम्हाला सांगते मी. हे जे तेलाच्या बुडबुड्या आहेत ना त्या त्या पूर्णपणे बंद होतात, म्हणजे तेल शांत होतं. म्हणजे समजायचं की आपली चकली परफेक्ट अशी तळून तयार झालेली आहे किंवा चकली तळाला जाऊन राहते. तर इथे बघा ह्या चकल्या की नाही मी तळून घेतलेल्या आहेत. चकलीचं पीठ खूप जास्त पातळही करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही नाही करायचं. खूप जास्त पातळ केलं तर चकली आपली तेलकट होते आणि घट्ट केलं ना तर चकली आपल्याला करायला त्रास होतो. तर इथे बघा बऱ्यापैकी आपली ही चकली तळत आलेली आहे. तेलाच्या बुडबुड्याही शांत झालेल्या आहेत. छान अशी आपली चकली बघा तुम्ही मस्त अशी तळून तयार झालेली आहे. तेल एकदम शांत झालेलं आहे, म्हणजे आपली चकली तळलेली आहे असं समजायचं. तर अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त अशी आपली रवा तांदळाची ही चकली तयार झालेली आहे. अगदी तीस मिनिटांमध्ये तुम्ही ही चकली बनवू शकता. तर या गौरी गणपतीला नक्की तुम्ही ही चकली बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.